नमस्कार. राडा निवडणुकीचा संघर्ष सत्तेचा या पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्या सोबत आहेत संजीवनी सुहास पुदाले या काँग्रेस आय पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार. नमस्कार वहिनी, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
आपला परिचय सांगा.
नमस्कार, अम, मी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार संजीवनी सुहास पुदाले. मी समर्थ इंग्लिश मीडियम स्कूल अ, माननीय श्री वसंतरावजी पुदाले शैक्षणिक प्रसारक मंडळाची शैक्षणिक संचालिका म्हणून गेली सतरा वर्षे काम पाहत आहे. या शैक्षणिक माध्यमातून अ, दर्जेदार शिक्षण देऊन विद्यार्थी घडवण्यासाठी विशेष अ, आम्ही प्रयत्न करत आहोत.
वहिनी, तुमच्या शैक्षणिक प्रवासाविषयी आम्हाला सांगा.
अ, माझं शिक्षण B S C B Ed आहे. माझं बी एस सी हे अ, शिक्षण बेळगाव येथे अ, शहरात बेळगाव या शहरात झालेले आहे. आर एल एस कॉलेज या राजा लखमगौडा सायन्स इन्स्टिट्यूटमध्ये माझे शिक्षण पूर्ण झालेले आहे. त्यापुढील बी बी एड हे शिक्षण मी अ, बिरनाळे कॉलेज सांगली येथे पूर्ण केलेले आहे.
वहिनी, मला सांगा, तुमच्या पाठीमागे काय वारसा होता का? म्हणजे राजकीय वारसा काय होता का? माहेरी असेल, इथला तर आहेच.
हो, अ, माझे वडील जी डी देसाई सर बेळगावचे अ, सभापती म्हणून त्यांनी अ, जवळजवळ पंचवीस वर्ष काम केले. त्यांना आम्हाला राजकीय वारसा पहिल्यापासून म्हणजे बाळकडूच माझ्या म्हणजे रा रक्तात आहे. तर माझे वडील पण होते. त्यानंतर माझे सासरे वसंतरावजी पुदाले दादा, त्यांचाही राजकीय वारसा इथं आहे. पलूसमध्ये त्यांनी बरीच कामं केलेली आहेत पतंगरावजी कदम साहेबांच्या सोबत. तसेच माझे अ, अ, दीर वैभवरावजी पुदाले साहेब तेही राज राजकीय क्षेत्रात आहेत. तेही पलूस सहकारी बँकेचे चेअरमन असून तेही राजकीय क्षेत्रात त्यांनी भरपूर कामे केलेली आहेत. माझे अ, मिस्टर सुहास अ, वसंतरावजी पुदाले साहेब ते मागील नगरपालिकेमध्ये गटनेते म्हणून त्यांनी काम पाहिलेले आहे. त्यामुळे मला राजकीय राजकीय क्षेत्राची आवड पण आहे, वारसा पण आहे आणि अ, लोकांसाठी काम करायची इच्छा पण आहे.
वहिनी, आत्ताच तुम्ही जसं सांगितलं की तुम्हाला राजकारणाची आवड आहे आणि तुम्ही राजकीय परिवारातून येता, वारसा हे आहे. मग मला सांगा, तुमच्या घरामध्ये कधी राजकीय चर्चा रंगते का?
हो, बऱ्याच अ, वेळा राजकीय अ, चर्चा घ घरात रंगते. आमचे सासरे पहिलाही अ, त्याच्याबद्दल बोलायचे, दीर आता आणि माझे मिस्टरही बोलतात. त्यामुळे आम्ही लोकांसाठी काय करता येईल, अ, लोकांच्या समस्या कशा सोडवता येतील, हे चर्चा अ, घरामध्ये अ, नेहमी सतत चा चालू राहते.
वहिनी, तुम्ही ज्या राजकीय पक्षामध्ये काम करता त्या पक्षाविषयी, त्या पक्षाच्या नेत्यांविषयी, त्यांच्या भूमिकेविषयी तुम्हाला काय वाटतं?
आपले माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील असतील, स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असतील, पलूस कडेगावचे आमदार विश्वजित कदम साहेब असतील, आमचं घर नेहमीच ह्यांच्याशी निष्ठावान राहिलेलं आहे. काँग्रेस पक्षाशी नेहमीच निष्ठावान राहिलेलं आहे. डॉक्टर विश्वजित कदम साहेबांची काम करायची पद्धत ही नेहमीच चांगली आहे.
ते अगदी समाजासाठी जीव ओतून काम करतात.
ज्या पद्धतीनं विरोधक आरोप करत असतात की पलूस शहराचा काहीच विकास झाला नाही, तर खरंच या पलूस शहराचा विकास झाला आहे का? आपल्याला काय वाटतं?
आता ह्या पलूस शहराचा तुम्ही बघितलं तर कायापालट झालेला आहे. डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी खरोखर नेते नसून ते खरंच देव माणूस आहेत. आणि त्यांनी तुम्ही बघितलं तर ह्या मागील पलूस कसं होतं आणि आता कसं पलूस आहे. त्यांनी इरिगेशनची स्कीम होती ती बंद पडलेली स्कीम सुद्धा त्यांनी चालू केलेली आहे. आणि जवळपास या पलूस इंडस्ट्रीज बघितलं तर पण त्याच्यासाठी सबसिडी त्या लोकांना मिळवून देऊन औद्योगिक वसाहत सुद्धा त्यांनी चांगली केलेली आहे पतंगरावजी कदमांनी. त्याच्यामध्ये त्यांचा पूर्णपणे मोलाचा वाटा आहे. तर हे सगळं होत असताना तुम्ही बघितलं तर पलूसच्या जनतेलाही कळायला पाहिजे की त्या लोकांनी आपल्यासाठी काय केलंय. आता बघितलं तर आमदार आपले डॉक्टर विश्वजित कदम साहेब असतील तर त्यांनी कोट्यावधीचं पाणी पुरवठा स्कीम नवीन चालू केलेली आहे आणि त्या ती जवळपास ती स्कीम पूर्णपणे झालेली आहे आणि कुठं उर्वरित भाग जर शिल्लक राहिलेला असेल स्कीमचा तर तो पूर्ण होणार आहे थोड्या दिवसातच. त्यामुळे विरोधक जे म्हणत असतील त्या त्याचा त्याच्यामध्ये काहीही तथ्य नाही आहे. आणि बघितलं तर ह्या ह्याही पुढे आपण ह्या पलूसचा पूर्णपणे विकास करणार आहोत.
अं, पलूस परिसराचे भाग्यविधाते आदरणीय स्वर्गीय वसंतरावजी पुदाले दादा यांचा तुम्हाला सहवास लाभला, अं, तर त्यांची कशी कार्यपद्धती होती, तुम्ही त्यांना जवळून पाहिलं असेल, त्यांच्याविषयी थोडं सांगा.
माझे सासरे वसंतराव पुदाले दादा, खरं तर माझे ते सासरे नसून माझे ते वडीलच होते आणि ते खरोखर गावाचे सुद्धा ते वडील होते, म्हणजे देव माणूस होते ते. गावाचे सुद्धा सुद्धा लोक जी त्यांच्याकडे काही कामं घेऊन यायची, पण ते सगळे कामं पतंगराव कदम साहेबांच्या माध्यमातून ते त्यांचे सगळे जे प्रश्न मार्गी लावत होते आणि त्यांची निष्ठा, त्यांची कार्यकर्त्यांची तळमळ खूप चांगली होती. ते अगदी कार्यकर्त्यांना आपल्या मुलांसारखे अगदी म्हणजे सांभाळत होते आणि जीव त्यांच्या बरोबरीनं राहायचे. म्हणजे असे देव माणूस मी कधीच आजपर्यंत पाहिलेले नाही गावासाठी, कारण त्यांची मुलं मुलांच्या सुद्धा तोच वारसा त्यांची मुलंही चालवत आहेत. आज पुदाले दादांचा ज्या रक्तात लोकांविषयी काम करायचे जे रक्तात त्यांचा गुण होता ते तोच गुण त्यांच्या मुलांच्यात आलेले आहे. माझे दीर वैभवरावजी पुदाले साहेब तसेच माझे मिस्टर सुहास पुदाले साहेब तेही समाजकार्य अगदी चांगल्या पद्धतीने करत आहेत. अगदी तळागाळापर्यंत लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या आणि समस्यांचं निरसन ते करत आहेत.
वहिनी, पलूस शहराचं असं काय वेगळेपण आहे, अशी काय अस्मिता आहे ज्याबद्दल तुम्हाला सांगायला आवडेल?
समर्थ धोंडीराज महाराजांच्या वास्तव्याने पावन पावन झालेली ही भूमी, स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाने पावन झालेली भूमी, पलूस शहर हे शेती, उद्योग, व्यापार यामध्ये अग्रेसर आहे.
शैक्षणिक क्षेत्रातही अग्रेसर आहे. इथे हरेक जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने नांदतात, हेच पलूस शहराचे वैशिष्ट्य आहे.
कोणतं विजन घेऊन तुम्ही या पलूसकरांसमोर जाता?
पलूसमधील पिण्याच्या पाण्याची स्कीम बाळासाहेबांच्या मागे पाठपुरावा करून ती पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करणार आहे. पलूसमधील जी कामं अजून असतील, शिल्लक राहिलेली असतील, तेही पूर्णत्वास नेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. महिलांसाठी काही योजना असतील तर त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. दिव्यांगासाठी असणाऱ्या राखीव निधीतून दिव्यांग विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना राबविणार आहोत. लोकांच्या मूलभूत गरजा म्हणजे पाण्या पाणी, रस्ते, लाईट आणि ड्रेनेज ह्याच मूलभूत गरजा लोकांच्या असतात, तर त्या पूर्ण करण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे आणि सगळ्या नगरसेवकांच्याकडून हे सगळी कामं मी करून घेणार आहे आज नगराध्यक्ष.
धन्यवाद वहिनी, आम्हाला इतका वेळ दिल्याबद्दल आणि आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.
आभार आहे. Thank you.
तर या होत्या संजीवनी सुहास पुदाले, पलूस नगर परिषदेसाठीच्या नगराध्यक्षपदाच्या काँग्रेस आय पक्षाच्या उमेदवार. अशाच मुलाखतींसाठी, त्याचबरोबर ताज्या अपडेटसाठी, लाईव्ह कार्यक्रमांसाठी पाहत रहा Palus News Express. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Palus News Express.